The Daily Update News.
आदिवासी शिक्षिकेच्या अपमान प्रकरणाची नव्याने चौकशी होणार, आमदार राजू तोडसाम यांची पत्रकार परिषदेत घोषणा. लोहारा परिसरातील सनराईज इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये कार्यरत असलेल्या आदिवासी समाजातील महिला शिक्षिकेला अश्लील भाषेत शिवीगाळ करून अपमानित केल्याच्या प्रकरणात नव्याने चौकशी होणार असल्याचं विधान आमदार राजू तोडसाम यांनी आज पत्रकार परिषदेत केले. या प्रकरणी लोहारा पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत हा गुन्हा दाखल झाला असतानाही संबंधित आरोपीस अटक न करता केवळ सूचनापत्र देऊन सोडण्यात आले आले होते. या मुद्द्यावर आज विश्राम भवन, यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत तोडसाम यांनी संताप व्यक्त केला. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेच्या निमित्ताने आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितले की या प्रकरणाची नव्याने चौकशी होईल, आरोपीवर कठोर कारवाई केली जाईल आणि तो शिक्षा होईपर्यंत मी थांबणार नाही. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील माहिती देण्यात येईल. या पत्रकार परिषदेत आदिवासी समाजासंबंधित विविध महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. आश्रमशाळांतील विद्यार्थ्यांना अपुरी जेवणाची व अन्य मूलभूत सुविधांची अवस्था, शिक्षण व आरोग्याच्या सुविधा, रोजगार, जमीन, पाणी आणि रहिवासाच्या प्रश्नांवरही आमदार तोडसाम यांनी ठाम भूमिका मांडली. राजकीय हस्तक्षेपामुळे अनेक आश्रमशाळा दुर्लक्षित आहेत, त्यामुळे या शाळांचीही चौकशी लावली जाईल आणि यंत्रणेत पारदर्शकता आणली जाईल, असे ते म्हणाले. त्यांनी माध्यमांपुढे आश्वासन दिले की आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही याची काळजी अनुसूचित जमाती आयोग आणि कोणतीही घटना दुर्लक्षित राहणार नाही. आदिवासी महिला शिक्षिकेच्या प्रकरणामुळे आदिवासी समाजात संताप व्यक्त होतोय. या पार्श्वभूमीवर आमदार तोडसाम यांनी घेतलेली ठाम भूमिका समाजात सकारात्मक संदेश देणारी ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.